श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आली आहे. स्वामींनी आज तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये स्वामींच्या दोन प्रतिमा दिलेल्या आहेत. त्यापैकी तुम्हाला आवडेल ती एक प्रतिमा तुम्ही निवडा. जी प्रतिमा तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या प्रतिमेतील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही प्रतिमा आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे Swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी स्वामींची ही प्रतिमा निवडलेली आहे त्यांच्यासाठी स्वामींचा काय संदेश आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू आता निश्चिंत राहा, कारण तुझ्यासाठी आम्ही तुझ्या घरात सुख समृद्धी पाठवत आहोत. तू आम्हाला ज्या रूपात पाहण्याची इच्छा बाळगत आहेस तुला आमचे त्याच रूपातील दर्शन घडेल. बाळा, आम्ही प्रत्येक वेळेस तुझ्या सोबतच असतो. बाळा, तुझ्या मनात कधीकधी विचार येतो की तुला कोणाची तरी नजर लागलेली आहे, तुझ्या घराला कोणाची तरी वाईट नजर लागलेली आहे. बाळा, तू आमचा भक्त आहेस. जो आमच्या भक्ताच्या वाईटावर उठतो त्याचे ते काम कधीच पूर्ण होऊ शकत नाही, कारण आमच्या कृपेचे, आमच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच आमच्या भक्तांच्या भोवती असते. त्यामुळे कोणतीही दुष्ट शक्ती, वाईट नजरेचा प्रभाव आमच्या भक्तांवर तसेच त्याच्या कुटुंबावर पडत नाही. बाळा, तुझ्या मनात ज्या काही आशा, स्वप्ने जन्म घेत आहेत ते तुझे सर्व स्वप्ने आता पूर्ण होणार आहेत. फक्त एका गोष्टीकडे मात्र लक्ष दे, तुझ्या कर्मांकडे. बाळा, तू तुझ्या कर्मांकडे बारीक लक्ष दे. नेहमी चांगली कर्मेच करण्याकडे भर दे, त्यामुळे तुझ्या वाट्यालाही सगळे चांगलेच येईल.
बाळा, आम्हाला माहिती आहे तू खूप कष्ट सोसलेले आहेस, खूप काळजी चिंतेने तू ग्रासलेला होतास, पण आता तुझी सर्व चिंता संपणार आहे. बाळा, आता मागच्या त्या भूतकाळाच्या वाईट आठवणींना तुला विसरायला पाहिजे. नेहमी आनंदी राहा. भूतकाळात जर अडकलास तर पुढे वाढून ठेवलेले सुख तुला कसे काय उपभोगता येणार? त्यामुळे नेहमी पुढचाच विचार कर. बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या जीवनात असे काही चमत्कार तू अनुभव करशील ज्याची वाट तू कितीतरी दिवसांपासून पाहत होतास. तुझी ती इच्छा पूर्ण होणार आहे. आजपर्यंत तू काळजीत तुझ्या रात्री जागून काढलेल्या आहेस, खूप दुःख कष्ट सोसलेले आहेस, खूप खडतर प्रवास भोगलेला आहेस. बाळा, आता तुझे कष्टाचे दुःखाचे दिवस संपत आलेले आहेत. आता फक्त शांतता आणि समाधान तुला मिळणार आहे. जो आमचा हात एकदा पकडतो त्याच्या वाटेत त्याला काटे आम्ही टोचू देत नाही. आम्ही आमच्या भक्तांना त्या काटेरी वाटांवरून अलगदपणे उचलून नेत असतो. त्यामुळे बाळा, तुझ्या आयुष्यात खूप मोठा चमत्कार घडणार आहे. भिवू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी आहोत. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तू जर खरंच आम्हाला मनापासून तुझी आई मानत असशील तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी स्वामींची ही प्रतिमा निवडलेली आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे मन हे खूप विचलित झालेले आहे. तुला सध्याला काय करावे आणि काय नको हे तुला कळत नाही. तू तुझ्या विचारांच्या जाळ्यात खूप अडकलेला आहेस. तुझे मन, तुझे विचार स्थिर नाहीत. बाळा, तू तुझ्या प्रश्नांमुळे खूप त्रासलेला आहेस. कोणता निर्णय घ्यावा आणि कोणता निर्णय योग्य आहे याचा निर्णय घेणे तुला अवघड जात आहे.
हे आम्ही जाणतो, म्हणूनच हा संदेश आम्ही तुझ्यासाठी पाठवलेला आहे. बाळा, ज्यावेळेस मन सैरभैर असेल, कोणत्याही प्रश्नाचे उत्तर जर तुला मिळत नसेल, काय करावे ते जर तुला कळत नसेल, तर अशा वेळी बाळा तू आमच्याजवळ येऊन बस आणि आमच्या डोळ्यात डोळे घालून आम्हाला तुझ्या मनात चाललेले आहे त्या विचारांचे वादळ सर्व आमच्यासमोर बोलून व्यक्त कर. बाळा, आम्हाला तुमच्या मनात काय चाललेले आहे ते तुमच्यापेक्षा आम्ही जास्त जाणतो, पण तरी देखील जोपर्यंत तुम्ही त्या सर्व गोष्टी तुमच्या स्वतःच्या तोंडून बोलत नसता तोपर्यंत तुमच्या आतमध्ये दडलेले ते नकारात्मक भाव बाहेर पडत नाहीत. त्यामुळेच बाळा, तुझ्या समस्या ज्या काही अडचणी आहेत ते आम्हाला सांग, मग बघ तुझे नकारात्मक भाव बाहेर पडल्यावर तुला खूप हलके वाटेल. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या विचारांना वाट मोकळी करता तेव्हाच त्यावर उपाय निघत असतो. बाळा, दररोज थोडा वेळ का होईना नामजप करत जा. नामजपाने तुमच्या आतील नकारात्मक भाव हे बाहेर जाऊन सकारात्मकता तुमच्यात प्रवेश करत असते. नामजपाने तुम्ही आतून बाहेरून निर्मळ आणि स्वच्छ, पवित्र आणि सकारात्मक बनत असता. परिस्थिती कितीही वाईट असू दे, त्या परिस्थितीत तुम्ही सकारात्मकच राहत असता. नामजपाने तुमचे अंतःकरण हे शुद्ध होत असते. त्यामुळे बाळा, दिवसभरात तुला वेळ मिळेल तेव्हा भगवंताचे नामजप करायला चालू कर, सगळे चांगले होईल. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.